मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी योजना या youtube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाने काढलेल्या महत्त्वपूर्ण अशा GR विषयी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, राज्यात नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना महाराष्ट्र शासनाने मदत करण्यासंबंधीचा GR 5 September 2024 रोजी काढला आहे. त्याच GR विषयी मी सविस्तर अशी माहिती आपल्याला देण्याचा प्रयत्न करणार आहे. चला तर मग बघूयात. मित्रांनो, राज्यात नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यात अवकाळी पावसामुळे अतिवृष्टीमुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधित शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता महाराष्ट्र शासनाने दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी अतिशय महत्त्वपूर्ण असा GR काढलेला आहे. याच्यामध्ये मित्रांनो, ativrushti, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ठा anudan स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. शासन निर्णय महसूल व वन विभाग यांच्या दिनांक 7/3/2023 अन्वये राज्य आपत्ती प्रतिसाद निधीचे निकष व दर विहित करण्यात आले आहेत. केंद्र शासनाने विहित केलेल्या 12 नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने दिनांक 30/1/2014 अन्वये अवेळी पाऊस, ativrushti, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण व आकस्मिक आग या स्थानिक आपत्तीमध्ये बाधित होणाऱ्या नागरिकांना मदत देण्याचे धोरण निश्चित केले आहे. तसेच दिनांक 22/6/2023च्या शासन निर्णयान्वये सततचा पाऊस ही नैसर्गिक आपत्ती घोषित करण्यात आली आहे.
संदर्भ क्रमांक 3 येथील दिनांक 1/1/2024च्या शासन निर्णयानुसार नोव्हेंबर 2023 मधील अवेळी पाऊस व गारपीट यामुळे झालेल्या व त्यापुढील कालावधीसाठी अवेळी पाऊस व गारपीट व इतर नैसर्गिक आपत्तीमुळे होणाऱ्या शेती पिकांच्या नुकसानीकरिता सुधारित दराने 2 ऐवजी 3 हेक्टरपर्यंत मदत अनुज्ञेय करण्यात आली आहे. यापूर्वी दिनांक 10/1/2024 व दिनांक 31/1/2024च्या शासन निर्णयानुसार अनुक्रमे 144.10 कोटी व रुपये 2109.12 कोटी इतका निधी नोव्हेंबर व डिसेंबर 2023 या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपीक नुकसानीकरिता मदत म्हणून मदत मंजूर करण्यात आलेली आहे. तसेच दिनांक 2/8/2024 रोजीच्या शासन निर्णयान्वये जानेवारी 2024 ते मे 2024 या कालावधीत राज्यातील विविध जिल्ह्यात अवकाळी अवेळी पावसामुळे झालेल्या शेतीपिकांसाठी नुकसानीपोटी 596.21 कोटी इतकी मदत मंजूर करण्यात आलेली आहे. नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत झालेल्या अवेळी व अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीपोटी विभागीय आयुक्त यांच्याकडे निधी मागणीचे प्रस्ताव शासनास प्राप्त झालेले आहेत. त्याप्रमाणे खालील निर्णय शासनातर्फे घेण्यात आलेला आहे. नोव्हेंबर 2023 ते जुलै 2024 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात अवेळी पाऊस अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता संदर्भाधीन क्रमांक 3 येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण 307.25 लाख 29 कोटी इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या प्रपत्रात दर्शविलेल्या निधीसाठी उपलब्ध तरतुदीमधून अथवा पुनर्विनियोजनाद्वारे तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्यासन 11 यांनी ही निधी वितरित करावा. संदर्भाधीन अनुक्रमांक 1 येथे नमूद दिनांक 24/1/2023 अन्वये सूचित केल्यानुसार DBT पोर्टलद्वारे लाभार्थ्यांना थेट त्यांच्या बँक खात्यात निधी वितरित करण्यात यावा. लाभार्थ्यांची अचूक माहिती विहित नमुन्यात काळजीपूर्वक तयार करून संबंधित अधिकाऱ्यांनी ती संगणकीय प्रणालीवर भरून मान्यतेबाबत नियमानुसार कार्यवाही करावी. तथापि चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकांच्या नुकसानीकरिता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावाअंतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे विहित दराने मदत देण्यात येत असल्याची खात्री करावी. शासन निर्णय महसूल व वन विभाग दिनांक 1/1/2024 नुसार जिरायत पिके, बागायत पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदतीच्या विहित दरानुसार जास्तीत जास्त 3 हेक्टरच्या मर्यादेत असल्याची खातरजमा करण्यात यावी. कोणत्याही लाभार्थ्यांना मदत देताना द्विरुक्ती होणार नाही याची तहसील व जिल्हाधिकारी कार्यालयाने कटाक्षाने काळजी घ्यावी. वरील निधी खर्च करताना संदर्भाधीन सर्व शासन निर्णयातील सूचनांचे व निकषांचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे. ज्या प्रयोजनासाठी निधी मंजूर करण्यात आला आहे त्याच प्रयोजनासाठी सदर निधी खर्च करण्यात यावा. ही मदत देताना नैसर्गिक आपत्ती करिता विहित केलेल्या अटी व शर्तीची पूर्तता होत असल्याची खात्री संबंधित अधिकाऱ्यांनी करावयाची आहे. लाभार्थ्यांना मदत वाटपाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर लाभार्थी यादी व मदतीचा तपशील जिल्ह्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावा. या आदेशाद्वारे तसेच यापूर्वी वेळोवेळी निर्गमित आदेशाद्वारे नैसर्गिक आपत्तीमध्ये शेतकऱ्यांना दिलेल्या मदतीचा निधी बँकांनी कर्ज खात्यात अथवा वसुलीसाठी वळती करू नये याकरिता जिल्हाधिकारी यांनी सर्व बँकांना आवश्यक त्या सूचना निर्गमित कराव्यात. या सर्व सूचनांची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी संबंधित जिल्हाधिकारी यांची राहील.
सदर निधीतून करण्यात येत असलेल्या खर्चाचे लेखे निधी आहरित करण्यात येणाऱ्या कार्यालयाच्या स्तरावर ठेवण्यात यावे व करण्यात आलेल्या खर्चाचा कोषागार कार्यालय व महालेखापाल कार्यालयाशी ताळमेळ घेण्यात यावा व उपलब्ध करून दिलेल्या उपरोक्त निधी खर्ची पडल्यानंतर तातडीने निधीची उपयोगिता प्रमाणपत्रे संबंधिताकडून प्राप्त करून घेऊन एकत्रितरित्या शासनास सादर करण्याची जबाबदारी ही विभागीय आयुक्त यांची राहील. अशा प्रकारचा GR मित्रांनो 5 सप्टेंबर 2024 रोजी महाराष्ट्र शासनाकडून काढण्यात आला आहे. याच्यामध्ये 2023-24 नोव्हेंबरमध्ये झालेल्या अवकाळी पावसाचे व अतिवृष्टीचे नुकसान मदत म्हणून जाहीर करण्यात आलेली आहे. धन्यवाद.